मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसा डिस्टर्ब होईल?
तुमच्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
नाही, मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो, त्याच्याविषयी मला काही म्हणणं नाही आहे, पण यांनी माझ्या बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना, आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही ऐकायची काही तयारीच नाही तुमची. सगळंच तुमचं खरं आहे, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी चार चार जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. मग आता आमचं ऐका. मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं नाही तर आम्ही बोलतो, बोलतच नाही आम्ही. तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही, यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे 15 मिनिटासाठी.
हा? खाली.